Akola जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यातील शिरसोली येथील पांढरी म्हणून प्रसिद्ध असलेल्या युद्धभूमीवर एकोणतीस नोव्हेंबर रोजी भव्य शौर्य दिनाचे आयोजन करण्यात आले. यावेळी हजारो नागरिकांसह विविध शाळेतून आलेल्या विद्यार्थ्यांनी मानवंदना दिली. तर विशेष करून यावेळी माजी सैनिकांची उपस्थिती लाभली. तर शिवकालीन शस्त्रागाराचे आयोजन सर्वांचे आकर्षण ठरले. सुरुवातीला या ठिकाणी वऱ्हाडातील एकोणतीस नोव्हेंबर अठराशे तीन रोजी सतत सतत सात दिवस ब्रिटिश व मराठ्यांमध्ये युद्ध होऊन सर्व समाजातील हजारो शूर वीरांना श्रद्धांजली देऊन पुष्पचक्र अर्पण करण्यात आले. त्यानंतर खोटरे विद्यालयाचे विद्यार्थिनी तृप्ती चिंचोडकर हिने पोवाडा सादर केला. तदनंतर श्रुती ठोकळ, सेजल गुहे यांनी मनोगत व्यक्त केले. सोगोडा तालुका संग्रामपूर येथील सर्वेश भटकर व देवेश भटकर यांनी नाटिका सादर करून सर्वांची मने जिंकली. तर अडगाव येथील समृद्धी काळे या विद्यार्थिनीने शिवगर्जना सादर करून सर्वांचे अंगात जोश निर्माण केला. या कार्यक्रमाला बहुसंख्य मान्यवर कार्यक्रमाला उपस्थित होते. तर वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांनी या ठिकाणी येऊन हुतात्म्यांना मानवंदना दिली. कार्यक्रमादरम्यान गावातील सुट्टीवर असलेले सैनिक विवेक ताकोते, सचिन कोगदे, गौरव कापडे यावेळी आयोजकांनी यांचा सत्कार केला. maharashtra टीव्ही ट्वेंटी फोर करता सचिन पाटील, Akola, बुलढाणा.